नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बाबा वेंगाची विशेष भविष्यवाणी. मग ऐकताय ना बाबा वेंगाची ती भविष्यवाणी. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कोण होणार श्रीमंत? यादीत तुमचं नाव आहे की नाही? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाबा वेंगा ही तिच्या भविष्यवाणीसाठी ओळखल्या जाते. तिची अनेक भाकीतं खरी ठरली आहेत. बल्गेरियातील या भविष्यवेत्तीने गूढ काव्य केली आहेत. ती जन्मापासूनच अंध होती, पण तिच्या अंतर्मनाने जगातील अनेक घडामोडींची नोंद घेतली. तिला भविष्यातील सर्व घडामोडी दिसायच्या असा दावा तिचे अनुयायी करतात. तिच्या अनुयायांनी तिची गूढ भाकीतं कवितेच्या रूपात ओवीबद्ध केली आहेत. तिने वर्ष दोन हजार पंचवीस बाबत अनेक भाकीतं केली आहेत. कोणत्या राशींना लॉटरी लागणार आहे याची माहिती सुद्धा तिने दिली आहे. तिच्या मते या चार राशींना लॉटरी नक्की लागणार आहे. तर बाबा वेंगानुसार वृषभ राशीचे नशीब या वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये चमकणार आहे. ही रास दृढ निश्चय आणि धैर्यासाठी ओळखली जाते. यंदा ग्रहांची चाल आणि नक्षत्रानुसार या राशीवर देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. या राशीला बक्कळ पैसा मिळण्याची शक्यता आहे. बाबा वेंगाने या यादीत सिंह राशीला स्थान दिले आहे. या राशीचा स्वामी सूर्य आहे. ज्योतिषानुसार या राशीच्या लोकांमध्ये जन्मजात नेतृत्व गुण असतो. बाबा वेंगाच्या मते या राशीच्या लोकांचे नशीब चमकणार आहे. फॅशन, मनोरंजन या क्षेत्रातील लोकांना मोठे यश मिळेल. यावर्षी सिंह राशीच्या लोकांना नवीन संधी मिळतील, तर ते नवीन करार करतील, करिअर उंचावेल. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये वृश्चिक राशींच्या लोकांसाठी बाबा वेंगाने मोठी भविष्यवाणी केली आहे. त्यानुसार या राशीच्या लोकांवर लक्ष्मी मातेची कृपा असेल. वृश्चिक राशीचा स्वामी प्लुटो आहे. ही जलरास आहे. या राशीचे लोक करिअरमध्ये मोठी झेप घेतील, ते श्रीमंत होतील. या राशीतील लोकांना नवीन नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी मिळतील. मकर राशीचा स्वामी शनी आहे. यावर्षी शनिदेव मीन राशीत गोचर करत आहे. तर मकर राशीतील लोकांना शनिदेव चांगले फळ देणार आहे. या राशीतील लोकांना मोठा आर्थिक लाभ होईल. त्यांना करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. वित्त, बांधकाम क्षेत्र, तंत्रज्ञान आणि व्यवसाय करणाऱ्यांना विशेष फायदा होईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी khabarbat चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.